कोल्हापुरात गेल्या दोन महिन्यात गर्भलिंग निदान आणि गर्भपाताची दुसरी कारवाई करण्यात आली आहे. कोल्हापुरातील कळंबा इथं जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागानं अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपात करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केला. साई मंदिराजवळील श्रद्धा हॉस्पिटल इथं हे सेंटर चालवलं जात होतं. यावेळी गर्भपाताच्या गोळ्यांची विक्री करणाऱ्या दोन महिलांचं वरणगे पाडळी येथून रंगेहात पकडण्यात आलंय. दरम्यान गेल्या दोन महिन्यात दोन कारवाया झाल्यानं वैद्यकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली.
यात आम्हाला काल आपले जिल्हाधिकारी साहेबांचा, अमोल येडगे साहेबांचा फोन कॉल आला आणि त्यानुसार आम्ही कारवाईसाठी पथक पाठवलं एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि अमोल येडगे साहेबांच्या निदर्शनात आलेल्या ह्या फेक डॉक्टरांच्या याच्यावर आम्ही कारवाई केली. यात खरं तर हा डॉक्टर जो बी एम एस डॉक्टर होती, डॉक्टर श्रद्धा हॉस्पिटल डॉक्टर दीपाली यांचं फक्त ओ पी डी बेसिसवर होतं. पाच महिन्यापासून त्यांनी पाच रूम केले आणि आता तिथं पाच कॉट होते. नंतर त्यांच्याकडे एवढे औषध होते जसं काही त्यांच्याकडे मेडिकलच काढलं होतं. आणि त्यात आम्हाला जे अबॉर्शनच्या पिल्स असतात, मेडिकल अबॉर्शनच्या, त्या गोळ्या आढळल्या. आणि शिवाय आमचे जे डमी तिथं गेल्या होत्या, आम्ही एक ए एन सी डमी केली आणि ती गेल्यावर तिला त्यांनी गोळ्या दिल्या आणि शिवाय तिने सांगितले की तीस हजार रुपये घेऊ आणि तीस हजार रुपये घेऊन आम्ही तुम्हाला हे तपासून पण देऊ, मेल फिमेल. आणि त्या तपासणीसाठी जो माणूस येत होता त्याला आमच्या ॲडव्होकेट गौरीने ओळखलं, जो आमचा पूर्वीचा, पूर्वी म्हणजे आम्ही आम्ही जे तपा तपासणीत पकडले होते लोक, त्यातला तो एक बी ए बी कॉम मुलगा तो सुद्धा तिथं आलेला ॲडव्होकेट गौरींना दिसला, परंतु त्याने ॲडव्होकेट गौरींना ओळखलं आणि तो चालला गेला. नाहीतर आज आपल्या याच्यात ॲक्च्युली सोनोग्राफीची सुद्धा ही हां, तर आपल्या डॉक्टर दीपाली आहेत ज्यांना आपल्याला एम टी पी पिल्स देताना पकडल्या गेल्या, त्यांच्यावर आपण एफ आर आय दाखल केला आहे. त्यात आपले डॉक्टर देशमुख आहेत, एस बी देशमुख, त्यांनी ते वैद्यकीय अधीक्षक करवीर आचे आहेत, खुपिरे आर एच, त्यांनी हा दाखला त्यांनी हे दाखल केले एम एम एल सी. आणि शिवाय आपल्या ज्या दुसऱ्या फेक डॉक्टर्स आपल्याला सापडले वडणगे पाडळी येथे, त्या पोरी ॲक्च्युली त्या स्टुडंट होत्या नर्सिंगच्या आणि त्या वैद्यकीय त्या गर्भपाताच्या गोळ्या विकताना आढळल्या, त्यांनासुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. यापुढे खूप सक्तीने कोणीही माणूसला घाबरला पाहिजे अबॉर्शनच्या पिल्स देताना, एवढी सक्तीची कारवाई आम्ही करणार आहोत. कोणालाही यातनं माफी मिळणार नाही. हे सगळे जे माफिया जे सोनोग्राफी मशीन घेऊन फिरतायत, एम टी पी करतायत, यांना कोणालाही माफी मिळणार नाही. यात आमच्या मागे आता आरोग्यमंत्री आहेत, त्यामुळे आम्ही तर कोणालाही सोडणार नाही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.